हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज परत एकदा पुन्हा नव्याने सुरुवात करते. आयुष्यामध्ये खूप काही संकट असतील, खूप यातना, खूप त्रास भोगलेला आहे, खूप म्हणजे खूप, असं की अक्षरशः तुम्हाला एवढी बेकार वेळ आलेली आहे की जीव गमावण्याचं किंवा असं वाटत होतं की जीव द्यावा, अशा काही गोष्टी घडत असतील, अशा काही गोष्टी मनामध्ये येत असतील, असे काही विचार येत असतील ना, तर तुमच्यासाठीच हा उपाय आहे आज जो मी सांगणार आहे. मी स्वतः तो अनुभवला आहे माझ्या आयुष्यामध्ये, त्याचं मला फळ, त्या अनुभवाचं, तो उपाय केल्याने त्याचा जो अनुभव आहे, त्याचा जो फळ आहे ते मला मिळालेलं आहे. तोच हा छोटासा खूप छोटा उपाय आहे. तो उपाय आपल्याला केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होणार आहे, आपल्या आयुष्याचं खूप मोठं सोनं होणार आहे, आपल्या आयुष्यात आपली खूप प्रगती होणार आहे, म्हणजे आपले पाय कोण धरू शकणार नाही एवढी आपली मोठी प्रगती होणार आहे. लोकं जळत राहतील, लोकं फक्त बघत राहतील, अरे बाबा ह्याने नेमकं केलं काय की याच्या आयुष्यामध्ये याला खूप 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 प्रगती याची चालू झाली आहे, याने आज आपल्याला मागे पाडलं, नेमकं असं काय घडलं, होत्याचं नव्हतं झालं, याचं काय होतं आणि आज त्याचे काय दिवस आहेत, त्याने नेमकं केलं काय त्याच्या आयुष्यामध्ये. असं काही हा उपाय आहे आणि ह्या उपायाने आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे, आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी प्रगती होणार आहे. तर तो उपाय नेमका कोणता आहे आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. बघा हे नाव कसं आहे, ह्या नावामध्येच खूप पॉझिटिव्ह आहे. हे नाव जरी पुकारलं ना आपण आपल्या मनामध्ये तरी आपल्याला खूप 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 चांगलं वाटतं. आपली आत्मा, अंतर आत्मा आपल्याला असं वाटतं की आतून आपल्याला आवाज देते, तू स्वामींच्या दर्शनाला जा, तू स्वामींचं दर्शन घे, तू शेजारच्या मठामध्ये जा. आपल्या आजूबाजूला असतील, तुम्हाला जाणं शक्य होत असेल तर तुम्ही अक्कलकोटला जावा, गाणगापूरला जावा, श्री गुरुदेव दत्तांचं नामस्मरण करा, तिथे जाऊन त्यांचं दर्शन घ्या. आपल्या पुण्यामध्ये शंकर महाराजांचा मठ आहे, तिथे जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. हे फक्त अवतार आहेत त्यांचे.
स्वामी दत्त महाराजांचेच अवतार आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. फक्त नाव घ्या, आयुष्यामध्ये खूप काही सुरळीत होईल, खूप काही चांगलं घडत जाईल. आपण ज्याची अपेक्षा पण केली नसणार आहे त्या पण गोष्टी आपल्याला मिळत राहतील, मिळत जातील. आयुष्यात खूप प्रगती होईल. फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा. तर उपाय काय आहे, मी जास्त काही बोलत नाही. उपाय काय आहे ते मी फक्त तुम्हाला सांगते. मी मागच्याच एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, लक्ष्मीपूजेच्या दिवशीच घरामध्ये नारळाला कोंब फुटला. काय जादू असेल, त्याच दिवशी का फुटला, काय झालं नेमकं, कधी तो बाहेर आला, काय झालं माहीत नाही. पण खूप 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 मनाला खूप काही खूप सांगून गेलं की तुझ्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होणार आहे. असं काही वेगळं माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप वेगळं घडलं. ह्या 2024च्या लक्ष्मीपूजनला दिवाळीमध्ये मला खूप छान असं एकदम पॉझिटिव्ह वाईब्स मला मिळालं. त्या दिवशी माझं लक्ष्मीपूजन खूप काही चांगलं झालं. खूप म्हणजे खूप, मी सांगू शकत नाही, शब्दात मला सांगता येणार नाही, एवढं खूप चांगलं झालं. तर जाऊ द्या, उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ही स्वामी महाराजांची ताकद आहे म्हणून हे मी तुम्हाला सांगितलं. तर उपाय आपल्याला पारायण करायचं आहे, स्वामी महाराजांचं पारायण करायचं आहे आपल्याला. स्वामी समर्थ सारामृत बघा, तुम्हाला जमत असेल, तुम्हाला करता येत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगती करायची, तुम्हाला संकटांवर मात करायची असेल ना, तर एकमेव उपाय खूप छान, खूप सोपा, खूप सरळ. आपलं दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणितचं आपल्याला एक पुस्तक आहे, श्री स्वामी समर्थ, आपलं श्री स्वामी चरित्र सारामृतचं एक पुस्तक आहे. ते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे असं कंटिन्यू तोंडात असताना त्याच्यामुळे चुकले मी तिथे, सॉरी, माफी मागते मी. श्री स्वामी चरित्र सारामृत हे या पुस्तकाचं नाव आहे आणि ह्या पुस्तकात आपल्याला 21 अध्याय आहेत. त्या पुस्तकात 21 अध्याय आहेत. हे पुस्तक जास्त काही महाग नाही आहे, 51 रुपयाला मिळतं फक्त. जर तुम्ही आपल्या मठातून घेतलं तर. याच्यामध्ये खूप काही असं सांगितलेलं आहे, खूप खूप.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अध्याय कशा करायचे, आपल्याला ती सेवा कशी करायची आहे, काय काय करायचं आहे, आपल्याला उठताना झोपताना देखील काय करायचं आहे ते सांगितलं आहे त्यांनी. संकल्प करायचा आहे. आपल्या महाराजांना मंदिरात जाताना आपल्याला हार, फुले, अगरबत्ती, श्रीफळ, प्रसाद घेऊन यथाविधी दर्शन घ्यायचं आहे आपल्याला त्यांचं. उपास्य देवतेची आराधना आपल्याला ध्यानपूर्वक मनपूर्वक करायची आहे. आपले जे अधिष्ठान आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांचे, संकल्पपूर्व आपल्याला सर्व काही करायचं आहे. तर फक्त तुम्ही 21 पारायण करा, 11 पारायण करा, 7 पारायण करा, 5 पारायण करा, पण करा. अगदी एक पारायणपासून जरी सुरुवात केली ना तरी तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. फक्त करून बघा. यूट्यूबला तुम्हाला अनेक असे व्हिडिओ मिळतील, अनेक खूप असे व्हिडिओ मिळतील. तुम्ही हे करा, ते करा. प्रत्येकजण आपापल्या परीने सांगत असतं की असं करा, तसं करा. तुमच्या मनाला वाटतं तसं करा, फक्त चुकवू नका. आणि चुकले तरीही चालेल का, तर स्वामी जो चुकतो तो शिकतो. चुकलं नाही तर तो शिकणार कसा? माणूस आहे, चुकणार. स्वामी पदरात पाडून घेतील, काळजी करू नका. खूप कठीण आहे, खूप सोपं आहे असं काही म्हणू नका. स्वामींचं नाव घ्या आणि सुरुवात करा, होऊन जाईल तुमच्याकडून. तर सर्वात अगोदर आपल्याला खडीसाखर घ्यायची आहे. खडीसाखर, फूल, अगरबत्ती घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे. स्वामींच्या एका मठामध्ये मंदिरात जायचं आहे. तिथं आपल्याला हार, फुले, अगरबत्ती, श्रीफळ, प्रसाद ठेवून आपल्याला तिथं द्यायचा ठेवायचा आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की माझी ही ही इच्छा आहे ती देवा पूर्ण कर. हे स्वामी समर्थ महाराज, माझी ही इच्छा आहे ती माझी पूर्ण कर. मी तुझं 21 पारायण करेन, 11 पारायण करेन, 101 पारायण करेन, 108 पारायण करेन, असं आपल्याला बोलायचं आहे. आणि आपल्याला ते श्रीफळ, खडीसाखर आणि उदबत्ती आपल्याला तिथं खडीसाखर तिथं ठेवायची आहे आणि उदबत्ती पेटवायची आहे. स्वामी समर्थ महाराजांना नमन करायचं आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. ते श्रीफळ आपल्याला आपल्या देवपूजेत म्हणजे जिथं आपण पूजा करता तिथं मंदिरात थोडा वेळ ठेवायचं आहे. आपल्या घरी आल्यानंतर सुद्धा आपल्या महाराजांना आपण नमन करायचं आहे. सर्वात अगोदर तर आपल्याला उदबत्ती पेटवायची आहे. खडीसाखर नारळ तिथे ठेवायचा आहे थोडा. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती आपल्याला घ्यायची आहे. फोटो असेल तर तो पुसून घ्या व्यवस्थित, आणि मूर्ती असेल तर पंचामृत असेल तर पंचामृताने अंघोळ घाला, स्वच्छ धुवून घ्या मूर्तीची. तिथं आपण ज्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत तिथे तिची स्थापना करा आणि आपल्या पारायणाला सुरुवात करा. 21 अध्याय आहेत. जास्त खूप काही वेळ नाही लागत. जास्तीत जास्त तुम्हाला 1 तास, तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त 1.5 तास, 1.75 तास, 2 तास धरून चला लागेल. जास्त काही वेळ लागणार नाही. आणि पारायणाला सुरुवात करा. खूप काही चांगलं होईल आयुष्यामध्ये, खूप काही प्रगती होईल, तुमचं सर्व मनासारखं घडेल आयुष्यामध्ये, खूप प्रगती होईल, खूप म्हणजे खूप. लोकं फक्त बघत राहतील आयुष्यामध्ये की हे कसं घडलं, कसं शक्य झालं. स्वामी नावाची खूप ताकद आहे. स्वामींना फक्त पुकारा आत्मेने, खूप म्हणजे खूप ताकद आहे त्यांच्यात. एवढंच सांगते मी. मी स्वामी समर्थ महाराजांची मी पण भक्त आहे. तुम्हाला पण माझ्याकडून खूप काही चांगलं जेवढं सांगता येईल मी तेवढं सांगत राहणार. श्री स्वामी समर्थ.